रावर्त्यामुळे जर मर्यादा आल्या असतील आणि त्यातून जर ती व्यक्ती अंथरुणाला खिळून असेल तर हे बालपण हट्टी व चिडकेही होऊ शकते. अशा वेळी आपल्याला त्यांचे जर कष्टाने करणे जमत नसेल तर सरळ नर्सिंग ब्युरोमधील नर्स, आया, मावशी त्यांच्या देखभालीसाठी ठेवावी. म्हणजे त्यांचीही आबाळ होत नाही व तुम्हालाही पुरेशी विश्रांती न मिळाल्यामुळे त्रास सहन करावा लागत नाही. आजारी पालकांनाही जितकी शक्य असतील, झेपत असतील तितकी कामे स्वतःची स्वतः करू द्यावीत. अगदी त्यांच्या कपड्यांच्या घड्या घालणे, वर्तमानपत्राची पाने नीट जुळवून लावणे, पांघरुणाची घडी करणे, स्वतःचे केस विंचरणे, कपडे बदलणे, स्नानादी कार्यक्रम त्यांची हालचाल होणे आवश्यक आहे. हवे तर तुम्ही त्या कामांवर देखरेख करू शकता किंवा त्यांना त्यात थोडी मदत करू शकता. पण असे स्वतःचे काम स्वतः केल्याने त्यांचा आत्मविश्वास राखला जाण्यात मदत होते. त्यांना जशी औषधोपचार, शुश्रूषेची गरज असते तशी प्रेमळ स्पर्शाची, आश्वासनाचीही गरज असते. त्यासाठी त्यांच्यासोबत थोडा वेळ घालविणे, मायेचा स्पर्श, त्यांचा हात हातात घेणे, त्यांच्याशी गप्पा मारणे हेही त्यांच्या स्वास्थ्यासाठी महत्त्वाचे असते. आपण इतरांना हवे आहोत ही भावना त्यांच्यासाठी मोलाची असते. ह्याखेरीज वरवर किरकोळ वाटल्या तरी वृद्धांच्या मनाला टवटवी देणाऱ्या, त्यांना प्रसन्न करणाऱ्या अनेक गोष्टी आहेत. उदा. 1. रोज थोडा वेळ तरी ते सकाळ सायंकाळच्या कोवळ्या उन्हात बसतील असे पाहणे. 2. त्यांना स्वतःचे ग्रूमिंग वृद्धत्वामुळे जमत नसेल तर त्यासाठी त्यांना सहाय्य करणे. अगदी केसांना कलप लावण्यापासून ते पायाची नखे काढण्यापर्यंत. किंवा तुम्ही प्रोफेशनल व्यक्तींना घरी बोलावून घेऊन असे ग्रूमिंग सेशन अरेंज करू शकता. फेशियल, मॅनिक्युअर, पेडिक्युअर, पुरुषांच्या बाबतीत दाढी कटिंग हेही त्यांचे मन प्रसन्न ठेवण्यास सहाय्य करते. तसेच बदललेल्या आकारानुसार त्यांचे कपडे त्यांच्या मापाचे, आवडीच्या रंगसंगतीचे, कम्फर्टेबल मटेरियलचे व सुटसुटीत आहे ना, हे पाहणे. 3. वृद्धांना आपल्या समवयस्कांशी संपर्कात राहण्यास, स्नेहीजनांच्या भेटीगाठी घडवून आणण्यास प्रोत्साहन देणे. 4. त्यांना समाजोपयोगी कार्यात आपले मन रमविणे शक्य असेल तर त्यासाठी प्रवृत्त करणे. 5. आधुनिक तंत्रज्ञानाशी व सोशल मीडियाशी त्यांची नाळ जोडणे. त्याद्वारे त्यांच्या जुन्या मित्रांशी पुन्हा संपर्क साधण्यास त्यांना मदत करणे. अर्थात या माध्यमांबद्दल त्यांना पुरेसे जागृत करून मगच. 6. हे अतिमहत्त्वाचे. वृद्धांना नित्य उपयोगी पडणारे किंवा त्यांना सेवा पुरवणाऱ्या व्यक्ती, संस्थांचे नाव, संपर्क क्रमांक ठळक अक्षरात त्यांना नजरेस पडेल अशा ठिकाणी नोंदवून ठेवणे. तसेच इमर्जन्सीच्या वेळी ज्यांच्याशी संपर्क साधायचा अशा व्यक्ती, संस्थांची नावे, फोन नंबर्स, पत्ते हे मोठ्या ठळक अक्षरात फोनपाशी लावून ठेवणे.